Nashik Industries and Manufacturers Association आयोजित निमा इंडेक्स 2024 या औद्योगिक प्रदर्शनाला शनिवारी मोठी रेलचेल बघायला मिळाली. नवउद्योजक होऊ पाहणाऱ्या महिलांसाठी निमा महिला विंगच्या वतीनं वुमन्स एम्पॉवरमेंट या विषयावर HLकडून सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर नाशिकच्या औद्योगिक विकासाबाबत उद्योजक आणि प्रशासनाच्या अपेक्षा या विषयावर निमा इंडेक्स 2024मध्ये चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी जलज शर्मा, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, NMRDAचे आयुक्त मनीषा खत्री, पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सह आयुक्त शेखर देशमुख, पोलीस सह अधीक्षक आदित्य मेखळेकर, महापालिकेचे आयुक्त अजित निकत, MIDCचे प्रादेशिक अधिकारी JY Pawar, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्याम चकोर, नगररचना सहसंचालक दीपाली पाटील, निमा उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, चेंबरचे संजय सोनोने, BOPPचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, निपमचे प्रकाश गुंजाळ हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी निमा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उपस्थित अधिकाऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नाशकामध्ये मोठा उद्योग आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावे असं आवाहन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी या चर्चेसत्रादरम्यान प्रास्ताविकातून केलं.
मागच्या दशकामध्ये मुंबई आणि पुणे याच्या व्यतिरिक्त बाहेर गुंतवणूक अशी फारशी जात नव्हती आणि नंतरच्या टप्प्यामध्ये थोडं संभाजीनगर असेल किंवा विदर्भ असेल, नक्कीच सगळ्या समतोल विकास झाला पाहिजे, त्याचं अर्बनायझेशन थांबवण्याकरता ते गरजेचं पण आहे. परंतु ते करत असताना नाशिककरांची गेल्या काही वर्षांपासूनची सातत्यानं मोठ्या उद्योगाची मागणी आणि ती कशी पूर्ण करता येईल आणि मग ती पूर्ण करत असताना त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे, शासनाकडून आपल्याला त्याच्यासाठी कुठले प्रयत्न व्हायला पाहिजेत, शासनाकडून निमानी काय करायला पाहिजे, अशा उद्योजकांच्या सर्व संघटनांनी अशा प्रकारचा एक समन्वय साधत असताना आता ज्या टप्प्यावर आपण आहोत तर निमानी नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इन्व्हेस्टमेंट हे नाशिकच असावं अशा भूमिकेतूनच आपण काम चालू केलेलं आहे गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आणि त्याचं फलस्वरूप खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला प्रतिसादही मिळतोय. कालच या प्रदर्शनाचं उद्घाटन होत असताना जिंदालचे प्रेसिडेंट्स आणि HLचे CEO, तर जिंदालचा नवीन प्रकल्प येऊ घातलेला आहे. आम्ही सातत्यानं गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या संपर्कात आहे. त्यांच्या जे मालक आहेत, ओनर, चेअरमन, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांच्याकडून हा प्रकल्प नाशिकलाच कसा राहील अशी आग्रही मागणी त्यांनी 2-3 पाताळगंगाला त्यांचा ऑलरेडी एक्झिस्टंट असल्यामुळे त्यांचा थोडासा कल तिकडे सुद्धा होता, किंवा विदर्भामध्ये ज्या स्टील इंडस्ट्रीज आता जात आहे तर तिकडे जाता येईल का, तर त्याकरता इथं कसं होईल आणि त्यांना इथली स्ट्रेंथ काय आहे, नाशिकची ताकद काय आहे, नाशिकला काय यावं उद्योगांनी, तर हे पटवून सांगितल्यावर त्यांनी पॉझिटिव्ह संकेत दिलेले आहेत. अशाच अजून 2 इंडस्ट्रीजनी जवळजवळ Nashik लोकेशन फायनल केलेले आहे, बट they told की डोंट, आमचं नाव तुम्ही सांगू नका, हां, आणि डिस्क्लोज न करण्याकरता त्यांच्या माननीय उद्योगमंत्री, आपले पालकमंत्री आणि सचिव कांबळे साहेब यांच्याबरोबर बैठकाही झालेल्या आहेत. उद्योगमंत्र्यांनी तसे मागच्या शेवटच्या भेटीमध्ये संकेतही दिलेले आहेत की मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या दोन्ही गुंतवणूक तुम्हाला नाशिकला देणार आहोत. तर ह्या पार्श्वभूमीवर आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये किंवा शासनाच्या पॉलिसीजमध्ये आता सुरक्षा व्यवस्था म्हणून नाशिकला क्राईम रेट हा कमी आहे, हे आपण जेव्हा पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न आहे. गेल्या वर्ष 2 वर्षापासून आम्ही सातत्यानं मीडिया कव्हरेज सुद्धा येत असताना ते निगेटिव्ह इम्पॅक्ट कसा होणार नाही, निगेटिव्ह न्यूज कशा जाणार नाही, कारण आम्हाला जिंदालच्या सिन्नरच्याच फॅक्टरीमध्ये 15-18 वर्षापूर्वी युनियन आणि त्यांच्या वादामध्ये त्यांच्या व्हाईस प्रेसिडेंटला कपडे काढून मारलं आणि ती न्यूज गुगलवर 10 वर्ष फ्रंट पेजला येत होती आणि म्हणून इथं वातावरण चांगलं नाही म्हणून सिन्नर 7 वर्ष कोणी येतच नव्हतं. तर हे मिटवायला जो त्रास होतो, तर आता त्या पॉझिटिव्ह मेसेज देणं म्हणजे उद्याचा सेशन जो आम्ही ठेवला आहे तो सर्व कामगार प्रतिनिधी, कामगार संघटनांचे अध्यक्ष आणि औद्योगिक संघटना यांच्यामधला समन्वय, या सातत्यानं समन्वय घडवून आणण्याची भूमिका आमची आहे. उद्या तोही सेशन आहे आणि एक पॉझिटिव्ह संदेश जावा, इथं क्राईम रेट नाहीये, इथलं वातावरण इंडस्ट्रीयल हेल्दी आहे, इन्व्हेस्टमेंट हेल्दी आहे, अशी एक मेसेज देण्याकरता आपल्या सर्व मंडळींना इथं बोलवलेलं आहे. आणि आपल्या ज्या संकल्पना आहे, आपण जे काही करता आहात आता ह्या औद्योगिकीकरणाकरता NMRDA झाल्यापासून Nashik शहराच्या हद्दीच्या बाहेरच खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होते, त्याच्यामुळे मॅडमचा
औद्योगिक विकास करण्याबरोबरच नाशिकच्या ब्रँडिंगसाठी जिल्हा प्रशासनाचं जोरदार प्रयत्न सुरू असून मध्यंतरी राजकीय अस्थिरतेमुळे त्यात काहीसा खंड पडला होता, परंतु आता त्याला अधिक गती दिली जाईल. Nashik या ठिकाणी कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र उभारण्याचा मार्ग सुकर झाला असून लवकरच याचा प्रश्नही मार्गी लागतील, असा विश्वास नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केला आहे.
जे मला माहिती आहे आणि एक पॉलिसी इम्प्लिमेंट करण्याचे एक साधन म्हणून जे माझी जबाबदारी आहे किंवा माझी माहिती आहे ते सर्वांच्यासोबत शेअर करणे. <clears throat> सर्वप्रथम तर सर्वांना माहीत आहे की 6 तारीखला शपथविधी पण झाली होती आणि आता जे मागचे 5 वर्षाच्या थोडासा म्हणजे ह्यामध्ये बोलायला काही हे नाही वाटत आहे की थोडा पॉलिटिकल सिनारिओ जे होता ते थोडा शेकी होता, अनस्टेबल होता, हे स्वीकार करता येईल. परंतु आता त्याच्यानंतर जे डेफिनेट एक मॅन्डेट मिळालेलं आहे शासनाला, एक क्लिअर दिशा होतील असं दिसत आहे. सो ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चांगला प्रभाव पडणार आहे, एक दिशा डेफिनेट घेतली जाणार आहे शासनाकडून असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याचाच प्रभाव जिल्हा प्रशासनावर सुद्धा तसा प्रकारे एक पॉझिटिव्ह पडतील, एक दिशा भेटतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सो एक ती चांगली गोष्ट झालेली आहे. त्याच्यासोबतच आता नाशिकचं स्टेटस काय आहे नाशिकमध्ये, आणि हा मी सांगतोय फक्त नाशिकचे जिल्हाधिकारी म्हणून नाही, एक कॉमन मॅन जे असेल किंवा माझे जे मित्र असतील नॉर्थ इंडियामध्ये किंवा त्यांच्यासाठी Nashik काय आहे. Nashik एक खूप सुंदर छोटा, म्हणजे इतर मुंबई पुणेपेक्षा थोडा छोटा शहर, परंतु खूप छान, जिथे HAL आहे, जिथे सुला आहे. मी हे सांगतो एक जनरल कॉमन मॅनची जे परसेप्शन आहे आणि चांगली इंडस्ट्रियलायझेशन आहे, चांगला वेदर असते, असा प्रकारचा एक जनरल परसेप्शन आहे त्याची. आता आपली जबाबदारी आहे त्याला ह्याच्या पुढे घेऊन जाण्याची की जे नाशिकचं जे ब्रँडिंग आहे ते एक डेस्टिनेशन म्हणून करायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. आणि त्याच्यासोबतच आपली जे ग्रेप इंडस्ट्री आहे, जे आम्ही 3 प्रकारने डिवाइड करू शकतो, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी जे सेक्टर्स आहे आमचे. प्रायमरीमध्ये ॲग्रिकल्चर आणि ॲनिमल हजबंडरी आणि त्याच्याशी संबंधित जे प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत ते, त्याच्या आपला काय स्टेटस आहे आणि कुठे आपण जाऊ शकतो. सेकंडरी आहे आपली कोर मॅन्युफॅक्चरिंग, सेकंडरी इंडस्ट्री आहे कोर मॅन्युफॅक्चरिंग, ज्यामध्ये आमच्याकडे खूप चांगला बेस आहे आणि स्कोप आहे मॅन्युफॅक्चरिंगच्या किंवा वेंडर्स जे आहे, बोथ ऑटो इंडस्ट्री आणि इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीमध्ये चांगले वेंडर्सची इथे एक नेटवर्क तयार झालेला आम्हाला ह्या विषयाची चांगली कल्पना आहे. तिसरा आहे टर्शरी इंडस्ट्री म्हणजे services industry, tourism industry, mainly services industry, त्यामध्ये आम्ही कुठे आहोत आणि कुठे जाऊ शकतो. ह्या सर्व दृष्टीने तिघही सेक्टर्सला जर पाहिलं तर नाशिकमध्ये खूप चांगला स्कोप आहे आणि मला खूप अभिमान वाटते हे सांगायला की शासन जे आहे मागचे 2 वर्षापासून त्यांची पॉलिटिकल अनस्टेबिलिटी असताना सुद्धा एक चांगली दिशा जी मिळालेली आहे ते अशी आहे की आता जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर GDP ग्रोथला एक अजून चांगला पुश मिळालेला आहे. आणि not only GDP growth of the state but GDP growth of the district. प्रत्येक डिस्ट्रिक्टच्या GDP growth वाढवायचे तर आपोआप राज्याच्या GDP growth होईल. आणि त्याला शॉर्ट टर्म टार्गेट दिलेला आहे, ते आहे 2028 पर्यंत 1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राची करण्याच्या जे, आणि 2047 पर्यंत 5 ट्रिलियन इकॉनॉमी, म्हणजे आपले 25 वर्षानंतर 5 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याच्या, जे जेव्हा आपले 100 इयर्स होतील भारताला स्वातंत्र्याचे होतील तेव्हा 5 ट्रिलियन इकॉनॉमी फक्त महाराष्ट्राची होतील. ह्याच्यासाठी डेडिकेटेड आता काम सुरू झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 25% निधी जे आहे ते ह्याच्या DPCची जे निधी असते, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीची जे निधी असते, त्याच्या 25% मिनिमम आता खर्च जे आहे ते only and only for GDP growth करायचे, अशा प्रकारने आम्हाला सूचना दिलेली आहे, आम्हाला निर्देश दिलेले आहेत.
नाशिकला वंदे भारत रेल्वेचे त्याचबरोबर विमान वाहतुकीचं व्यापक जाळं विणलं जावं, या ठिकाणी चांगल्या पायाभूत सुविधा असाव्यात, मैत्री पोर्टलला प्रोत्साहन मिळावं अशा अपेक्षा NMRDAच्या आयुक्त खत्री यांनी व्यक्त केल्या आहे.
Surat is almost similar in size to Nashik, similar landscape, similar everything. And though it has done tremendously well in industrialization. One of the biggest reasons is connectivity. Connectivity through railways as well as by road. But one example is for railways, at 6 in the morning they have these double-decker trains, single, Vande 2 to Vande Bharat, 3 3 Rajdhanis. They all move from Surat at around 6, between 6 to 8, reach Bombay by 12, come back the same day. So that is something which Nashik is lacking. Even though you have Vande Bharat, there's a lot of waiting, and because businessmen cannot be uncertain about, if they need that certainty of travel or whatever. So as already discussed, that railways is, I think, looking into it. That is also through NIMA, or I think you call it NIMA. So you should push these reforms, and this happens when there is a collectivity in your efforts, through politically as well as through us, through the departments, relevant departments. So that is one thing.
Ambad MIDCसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनसाठी पाठपुरावा सुरू असून औद्योगिक वसाहतीमध्ये CCTV network वाढवावीत. सुरक्षित नाशकांची ॲप तयार झाली असून ब्लॅक स्पॉट निश्चित करून त्यानुसार पेट्रोलिंग सुरू आहे, असं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं.
Nashik ग्रामीणचे नवनिर्वाचित अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मेखळेकर यांनी परिसंवादामध्ये भाग घेताना दिंडोरी, गोंदे, वाडीवराई, दिंडोरी या ठिकाणच्या पोलीस बळ कमी असल्यानं ते वाढवण्याची गरज असल्याचं सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांबरोबर मी मनाली गर्गे, Nashik.